बाळांनो, ही वस्तू फारच डेंजरस आहे. ह्या वस्तूच्या नादाला तुम्ही लागू नका. ही संपूर्ण शरीराला सुद्धा नासवण्याचं काम करते. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. नमस्कार. Jeewan Sadhana या आपल्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आजच्या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी आपण एक मिनटं हात जोडून दत्तगुरूंना शरण जाऊ आणि त्याच्यानंतर व्हिडिओला सुरुवात करू. सर्वांनी माझ्यासोबत हात जोडून म्हणा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. शत्रू आमच्यापेक्षा जास्त शक्तिशाली आहे, मग केलेला त्रास कसा परत उलटवायचा, किंवा शत्रूचं नाव माहीत नाही, मग त्या वेळेला काय करू शकतो? तर ह्या संदर्भात देखील मी तुम्हा सर्वांना मार्गदर्शन वेळोवेळी करत आलेलो आहे. आज करणी करणाऱ्यातलाच एक प्रकार मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. हा तुमच्या ध्यानीमनीही नसेल, पण असा देखील प्रकार होतो. ज्या वेळेला जलद गतीनं एखाद्या माणसाला त्रास द्यायचा असेल किंवा त्याच्यावर देव घालायचा असतील किंवा त्याच्यावर काही तंत्रमंत्र मारायचा असेल, अशा वेळेला एक वस्तू वापरून त्याला त्रास दिला जातो. तोच प्रकार आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतोय. तरी कृपया तुम्हा सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही सगळ्यांनी पाहावा. साधारणतः करणी म्हणजे नेमकं काय किंवा मंत्र मारणं म्हणजे नेमकं काय? बघा, आपल्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये दैवी शक्ती असते. मग आपण आपल्या शरीरात असणाऱ्या सातही चक्रांचा वापर करून किंवा आपल्या मनातील शक्तीचा वापर करून एखादी इच्छा पूर्ण करून घेणे, ह्याला आपण जप करणं किंवा ती इच्छा पूर्ण करणं आपण म्हणतो. एखादा दैवी शब्द, एखादी मनात इच्छा धरून जेव्हा आपण वारंवार म्हणतो, ती इच्छा पूर्ण करण्यासाठी जेव्हा आपण देवाला प्रार्थना करतो, मग त्यावेळेला त्याला मंत्र जप करणं असे म्हणतात. आता ह्या जगात असा कुठलाही व्यक्ती नाही की जो निस्वार्थीपणानं आणि निस्वार्थी भावनेनं मंत्रजप करत आहे. प्रत्येक माणूस कोणत्या ना कोणत्या गोष्टीच्या मागणीसाठी म्हणजे कुठल्या तरी इच्छेची पूर्तता करण्यासाठी मंत्रजप हा करत असतो.
मग ज्या वेळेला मंत्रजपाने इच्छा पूर्ण होत नसेल त्यावेळेला तो माणूस बाहेरच्या मार्गाला सुद्धा जातो. बाहेरचा मार्ग म्हणजे तंत्रमंत्राचा मार्ग किंवा करणीचा मार्ग. करणी करणं म्हणजे काय किंवा मंत्र मारणं म्हणजे काय? आता एका कुटुंबातला हा कुटुंब प्रमुख आहे, ही त्याची पत्नी आहे आणि ह्या दोघांची ही मुलं आहेत, बरोबर? आता हा जो व्यक्ती आहे ह्या व्यक्तीला चांगली नोकरी आहे किंवा ह्या व्यक्तीचं जे आर्थिक मॅनेजमेंट आहे ते चांगलं आहे. मग ज्या वेळेला एखाद्या कुटुंबामध्ये किंवा एखाद्या व्यक्तीला व्यसन नसेल, त्याच्या पत्नीची जर त्याला चांगली साथ असेल, मग अशा वेळेला त्या कुटुंबाची प्रगतीही वाढतच जाते. मग ज्या वेळेला एखाद्या कुटुंबाची प्रगती वाढते त्यावेळेला त्याच्या आजूबाजूला जी लोकं असतात किंवा त्याच्या वाईटावर जी लोकं असतात किंवा ज्या व्यक्तींना त्याची प्रगती बघवत नाही अशी जी लोकं असतात ती लोकं ह्या कुटुंबाला त्रास देण्यासाठी एक हेतू मनात ठेवून बाहेरची शक्ती त्यांच्या त्या सभोवताली सोडतात आणि ती शक्ती सोडून या कुटुंबाचं वाईट करणं त्यालाच आपण करणी करणं म्हणतो किंवा त्यालाच आपण देव घालणं असं म्हणतो. आता देव घालणं किंवा करणी करणं हे इतकं भयंकर आणि क्रूर आहे की एखाद्या कुटुंबाचा नाशसुद्धा त्याच्यामध्ये होतो आणि हे नाश झालेला आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. जर हे कुटुंब धार्मिक असेल किंवा या कुटुंबाला जर दैवी शक्तीचं कवच असेल किंवा दैवी शक्तीचं जर पाठबळ असेल तर मग अशा वेळेला त्रासातून बाहेर काढण्यासाठी कुळदैवता किंवा ग्रामदेवता आपोआपच मार्ग सांगत जाते किंवा मार्ग मिळत जातो. आता आपल्या ह्या आजच्या व्हिडिओचा मूळ उद्देश आहे तुम्हाला एक वस्तू मला दाखवायची आहे. या वस्तूचा वापर करून सर्रास त्रास देण्याचा काम केलं जातं. संपूर्ण महाराष्ट्रात मी महाराष्ट्रभरात जिथं जिथं बघितलंय तिथं हा प्रकार घालताना बघितलेला आहे आणि म्हणून मी कोकणात म्हणा किंवा पश्चिम महाराष्ट्रात म्हणा किंवा कुठंही तुम्ही जा, कुठल्याही भागात जा, त्रास करण्यासाठी किंवा एखाद्या माणसाला जर त्वरित त्रास लावायचा असेल तर अशा वेळेला एक महत्त्वाची वस्तू जी आहे ती वस्तू वापरात आणून ते सगळं काम केलं जातं. आणि ती वस्तू मी तुम्हाला आता दाखवतो. ही वस्तू आहे, ही वस्तू तुम्हाला आता मी स्क्रीनसमोर दाखवतो. ही वस्तू तुम्हाला माहीत असेल, अनेक ठिकाणी ह्या वस्तूचा वापर करतात.
हे बिब्बे आहेत आणि ह्या वस्तूचा वापर करून आपल्याला ज्याला त्रास द्यायचा आहे त्याला ते शत्रू किंवा जळणारे लोक त्रास देतात. आता ह्या गोष्टी तुम्हाला विश्वास कदाचित बसणार नाही, पण ही तेवढीच तत्परतेनं आणि जलद गतीनं लागणारी वस्तू आहे. पण जे ह्या वस्तूचा वाईट कामासाठी वापर करतात त्याचं वाईटच होतं, लक्षात घ्या. जर तुम्हाला त्रास असेल तर तुम्ही ह्याचा वापर चांगल्या पद्धतीनं पण करू शकता. पण आता ही वाईट लोकं ह्या वस्तूचा वापर कशा प्रकारे करतात ते तुम्हाला मी सांगतो. आता हा जो बिब्बा आहे, कारण आपल्या चॅनलमध्ये सगळं काही सविस्तर मी सांगतो, कुठलीही गोष्ट आड पडदा ठेवून किंवा लपवून ठेवून सांगण्याची मला गरज नाही, जे आहे ते मी स्पष्ट सांगणार. आता हा जो बिब्बा आहे, ज्याला त्रास देतात त्यावेळेला काय करायचं असतं, हा बिब्बा घेऊन ह्याला थोडासा भाजलं जातं किंवा ह्याला गरम पाण्यामध्ये थोडंसं उकळवलं जातं आणि मग एखाद्या ठिकाणी ह्याला घासलं जातं. त्या व्यक्तीचं नाव घेऊन किंवा त्या व्यक्तीला आठवून शरीराच्या ज्या भागाचं नाव घेऊन तुम्ही ही वस्तू वापराल त्या ठिकाणी त्या माणसाच्या शरीरावर फोड येतो आणि तो फोड आणि ती खाजायला तिथे सुरुवात होते. आणि हे इतकं उग्र आहे आणि ही वस्तू इतकी शीघ्रतेने लागते की इकडे हा कार्यक्रम केल्या केल्या तिकडे त्या माणसाला त्याचा झळ बसायला सुरुवात होते. एखाद्या माणसाला त्याचं नाव घेऊन किंवा त्याचा चेहरा आठवून त्याच्या शरीराच्या अवयवावर फोड देण्याची जी ही प्रक्रिया आहे हिला बिब्बा घालणं असं म्हणतात. आणि हा बिब्बा घातलेला जो असतो तो लवकर जात नाही. बऱ्याच ठिकाणी बघितलं आहे की काही लोक डोळ्यामध्ये किंवा बिबुळामध्ये सुद्धा बिब्बा घालतात. काही लोक शरीराच्या कुठल्याही अवयवावर किंवा जे शरीराचे प्रायव्हेट पार्ट असतात त्या ठिकाणी सुद्धा ही वस्तू घातली जाते. आणि जर एखाद्या वेळेला ही वस्तू केली गेली तर अशा वेळेला त्या जागी फोड येऊन ती जागा खाजवायला लागते. आता जर हा त्रास झाला किंवा तुम्हाला जर कोणी केला, तुम्हा सगळ्यांना हे सांगण्याचं एकच कारण आहे की माहीत असलं पाहिजे की काही चांगलं आहे काही वाईट आहे. पण हे आज सांगितलं म्हणून तुम्ही लगेच कोणाला करायला जाऊ नका.
जर करणाऱ्याला कळलं की हे तुम्ही केलंय आणि त्याने जर उलटा डाव जर घातला तर तुमच्या शरीरावर कांजिण्यासारखा आजार पसरायला वेळ लागणार नाही. हा तितकाच भयानक आणि जलद गतीनं त्रास देणारा प्रकार आहे. सांगण्याचं कारण इतकंच की हे असे प्रकारसुद्धा होतात. तर त्याला ओळखायचं कसं की शरीरातल्या कुठल्याही एका भागावर एखादा छोटासा टिपका आहे, तो टिपका तिथे येतो आणि तो काळा पडतो भाग, तो भाग काळा पडतो आणि तिथे खाज उठते, तिथे सारखं चावतं. आणि अशा वेळेला जर त्या भागाला तुम्ही खांजळायला गेलात किंवा त्याला जर तुम्ही इचिंग जर स्टार्ट झाली तर मग अशा वेळेला ते जे डाग आहेत ते बळावण्याची शक्यता असते. म्हणून ह्यातला एक उपाय जो कायमस्वरूपी उपाय आहे तो आता सांगतो. जर तुमच्याच एखाद्या विरोधकाने किंवा तुमच्यावर वाईट असणाऱ्या कुठल्याही माणसानं जर हा प्रकार केला तर त्याच्यातून वाचायचं कसं ते सुद्धा तुम्हाला आता मी सांगतो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा, हे तुमचंच ह्याच्यामध्ये फायदा असणार आहे. ज्या भागावर तुम्हाला हा बिबवा उठवलेला आहे त्या भागाला तिथे बघायचं, व्यवस्थितपणे काळजीपूर्वक त्याने तिथं बघायचं आणि आपल्या देवघरातील पंतीतलं जे तेल आहे ते तेल थोडं चमच्याने काढून घ्यायचं, ते तेल काढून घ्यायचं, थोडंसं काढून घ्यायचं आणि ते तेल त्या भागावर चोळायचं, ते तेल त्या भागावर लावायचं. सकाळ आणि संध्याकाळ दोन दिवस तुम्ही हे केलात, आपोआपच ह्याचा जो डाग असतो, ह्याची जी आग असते ती आग पूर्णपणे थंड होऊन जाते. आणि तुमच्या देवाऱ्यातलं तेल याच्यासाठी की दैवी शक्ती त्या तेलामध्ये तिथं अवतरित झालेली असते, प्रगट झालेली असते. आणि ज्या वेळेला ह्या असल्या कार्यक्रमावर तुम्ही तेल देवघरातलं लावलं तर तो जो डाग आहे तो शांत होऊन जातो आणि हळूहळू निघायला सुरुवात होते. हा डाग एका मिनिटात जाणार नाही, हा डाग जाण्यासाठी काही दिवस लागतील, पण त्याची दाहकता, त्याची आग ही कमी होऊन जाईल आणि तुम्हाला त्याच्यातून आराम मिळेल. बिबवा कसा घातला जातो हे मी तुम्हाला सांगितलं, पण जर तुम्हाला कोणी ह्या बिबव्याने त्रास दिला तर त्याच्यासाठी हा एक उपाय जो सगळ्यात साधा आणि सोपा उपाय आहे तो तुम्ही अवश्य करा, म्हणजे तुम्हाला याच्यातून फरक पडेल. हा प्रकार तुम्ही कदाचित ऐकला असेल किंवा ऐकला नसेल, पण आम्ही बऱ्याच वर्षांपासून, साधारणतः वीस ते पंचवीस वर्षांपासून आम्ही हा प्रकार बघत आलेलो आहे. आता हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं, दहा वर्षापूर्वी माझ्या बाबतीत ही घटना झाली होती की माझ्या एका विद्यार्थिनीला मी होम असाइनमेंट करायला सांगून तिने आणलं नाही म्हणून मी तिला ओरडलो होतो आणि तिला दुसऱ्या दिवशी दोन वेळा लिहायला सांगितलं होतं. मला तिला ओरडल्यानंतर थोडंसं वाईट वाटलं, पण आम्हाला शिकवताना कठोर व्हावं लागतं. सगळ्याच मुलांशी जर प्रेमाने बोलायला गेलो तर इथे कोणीही आमचं ऐकणार नाही. तर मी तिला ओरडलो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मी तिला दोन वेळा असाइनमेंटचे क्वेश्चन्स पूर्ण करून आणायला सांगितले. आणि त्याच दिवशी संध्याकाळी, म्हणजे संध्याकाळी जेव्हा मी रात्री पाणी प्यायला उठलो त्यावेळेला माझ्या हातावरच अंगठ्यावर आग होत होती, म्हणून मी लाईट लावून बघितलं तर एक काळा डाग माझ्या हातावर आला होता आणि तो गोल असा डाग होता, गोल रिंग होतं आणि ते खूप चावत होतं, म्हणजे इचिंग होत होतं. मग पहाटे उठल्यानंतर ज्या वेळेला मी ध्यानाला बसलो त्यावेळेला मला कळालं की काल जे मी केलं होतं, असाइनमेंटच्या क्वेश्चनवरून विचारलं होतं, ओरडलो होतो, तोच प्रकार आज माझ्या हातावर केलेला आहे. मग तुम्हाला जो उपाय सांगितला तो मी केला आणि हा उपाय परत फिरवता पण आला असता, परत मी सुद्धा ह्याला घासलं असतं नाव घेऊन, चेहरा आटवून, तर हा उलटा परिणाम बघायला मिळाला असता. पण तसं कधी करू नये, कारण एखाद्या जीवाचं बरं वाईट झालं किंवा तो त्रास जर जास्त रागाच्या भरात बळावला तर उगाच कशाला त्या लहान मुलाला त्रास. कारण कुठलीही वस्तू मग ती करणी करणं असू दे, कुठलाही प्रकार मग ते करणी करणं असू दे किंवा मूठ मारणं असू दे किंवा हे घालणं असू दे, जेवढा तुमच्या मनात जास्त राग असतो आणि ज्या रागाच्या भरातून आपण एखादा कार्यक्रम करतो तितक्याच तीव्रतेने तो त्या पलीकडच्या माणसाला जाऊन लागत असतो. आणि मी जर हा विषय संपवायच्या मार्गानं जर हे केलं असतं तर आजपर्यंत तो विषय संपून गेला असता. पण आपल्याला कुणाचा जीव घेण्याचा अधिकार देवानं दिलेला नाही, त्यामुळं आपण आपला त्रास कमी करायचा आणि आपण शक्य असल्यास त्याचा त्रास त्याला उलटापालट देऊन टाकायचा थोडाफार प्रमाणात. मग त्याला पण कळायला पाहिजे की समोरचा माणूस तितक्याच ताकदीचा आहे. तर असं हे बिब्बा घालणं म्हणजे काय, म्हणजे बिब्बा मारणं म्हणजे काय, हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी आज पूर्णपणे स्पष्ट केलं. माझ्या आयुष्यातला अनुभव तुम्हाला मी सांगितला. हा अचानकपणे अनुभव आठवला, विचार केला की कदाचित ह्या विषयाचं मार्गदर्शन आजपर्यंत कोणीही केलेलं नसेल, म्हणून आज हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन आलो. तर बाळांनो, ही वस्तू फारच डेंजरस आहे. ह्या वस्तूच्या नादाला तुम्ही लागू नका.
ही संपूर्ण शरीराला सुद्धा नासवण्याचं काम करते. नाहीतर ज्या भागावर तुम्ही हे उठवाल तो भाग कायमस्वरूपी डॅमेज होऊ शकतो. पण मग करणाऱ्या माणसाकडे जर तुमच्यापेक्षा जास्त पॉवरफुल विद्या असेल किंवा त्याला उलटवण्याची प्रक्रिया माहीत असेल तर अशा वेळेला उलटा त्रास तुम्हाला होऊ शकतो. म्हणून ह्याच्या नादाला तुम्ही लागू नका. आपलं कुटुंब, आपलं घर आणि तुम्ही स्वतः जपण्याचा प्रयत्न करा. तुम्हा सगळ्यांना यश मिळो ही मी दत्तगुरूंचरणी प्रार्थना करतो. आजचा हा विषय जर तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तर कृपया ह्या विषयाला, या व्हिडिओला जास्तीत जास्त साधकांपर्यंत तुम्ही शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबच करा. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. आता आज्ञा द्या. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.